गेल्या 2 दिवसापासून रत्नागिरीला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलं होतं. जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आजचा जर विचार केला तर आज पावसानं काहीशी उसंत घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र नदीपात्रामध्ये कमालीची वाढ झालेली आहे. काल अक्षरशः कोसळधारा ह्या रत्नागिरीमध्ये पाहायला मिळाल्या. त्यामुळे Ratnagiri जिल्ह्यातल्या 3 नद्या ज्या आहेत त्या इशारा पातळीवरून वाहत होत्या. मग शास्त्री नदी असेल, जगबुडी नदी असेल, या आणि राजापूरमधली कोदवली नदी, या तिन्ही नद्या इशारा पातळीवरून वाहत होत्या. मात्र आत्ता सध्या जी आहे ती खेडमधली जगबुडी नदी ही इशारा पातळीवर आहे. जगबुडी नदीची पाणी पातळी ही सध्या 5.30 मीटर इतकी आहे. एकंदरीत पाहिलं तर आज Ratnagiri जिल्ह्यामध्ये पावसानं काहीशी उसंत घेतलेली आहे. गेल्या 24 तासामध्ये जर पावसाचा विचार केला तर 24 तासामध्ये सरासरी पाऊस जो आहे तो 45.76 मिलीमीटर इतका झालेला आहे. आणि जर तालुक्यांचा जर विचार केला तर मंडणगड तालुक्यामध्ये 88.75 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. खेडमध्ये 60.42 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर दापोलीमध्ये 50.71 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आणि सर्वाधिक पाऊस जो झालेला आहे तो चिपळूण आणि मंडणगडमध्ये झालेला आहे. चिपळूणमध्ये 83.22 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. एकंदरीत पाहिलं तर काल गेल्या 2 दिवसापासून रत्नागिरीला पावसानं झोडपून काढलं होतं. खेडमध्ये असेल, संगमेश्वरमध्ये असेल आणि राजापूरमध्ये असेल, काही ठिकाणी जे आहे ते पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. मंडणगडमध्ये देखील पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आज पावसानं काहीशी विश्रांती घेतली असली तरी पावसाचा अलर्ट हा मात्र अद्यापही कायम आहे. मुसळधार पाऊस पडेल असा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.